नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये मित्रांनो शेती पिकांचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं होतं. आता हे नुकसान कशामुळे झालेलं होतं की ativrushti जून 25 ते ऑक्टोबर 25 पर्यंत एकदम ativrushti बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये झालेली होती. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान या ठिकाणी झालेलं होतं. तर या संदर्भात सरकारने 4 GR काढलेले आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी. आता जून 25 ते ऑक्टोबर 25 मध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हे नुकसान झालेले आहेत. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी 4 GR सरकारने या ठिकाणी काढलेले आहेत. आणि आता या GR नुसार ज्या जिल्ह्यांची नावं या ठिकाणी दिलेली आहेत मित्रांनो, त्या जिल्ह्यांना nuksan bharpai मिळणार आहे. पूर, सततचा पाऊस, ativrushti, अवकाळी पाऊस या सर्व गोष्टींमुळे ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे. या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो, जे पैसे मंजूर झालेले आहेत ते वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळी अमाऊंट या ठिकाणी मंजूर झालेली आहेत. तर या ठिकाणी आपण जे बघतोय मित्रांनो, 0 ते 2 हेक्टरच्या मर्यादित या ठिकाणी मंजूर झालेली जी अमाऊंट आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. तर वेगवेगळ्या विभागांसाठी, वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी, आता पुणे विभाग असेल, अमरावती विभाग असेल, नागपूर विभाग असेल, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. अमाऊंटसुद्धा दिलेली आहे, कोणत्या जिल्ह्याला किती पैसे मिळणार ती अमाऊंटसुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, यामध्ये सुद्धा तेच दिलेलं आहे, जिल्हे दिलेले आहेत, त्यामध्ये विभाग दिलेले आहेत, त्यात विभाग दिलेले आहेत, त्याच्यानंतर जिल्हे दिलेले आहेत, त्यांना किती पैसे मिळणार ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, या GR मध्ये 90 कोटी रुपये दिलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा GR बघा, तिसरा GR समजून घ्या. आता हा जो GR आहे मित्रांनो, हा गडचिरोली व चंद्रपूर जिल्ह्यासाठी आहे. ठीक आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये जो ativrushti झालेली होती, जो जास्तीचा पाऊस पडलेला होता त्यांच्यासाठी हे दिलेले आहेत मित्रांनो. नागपूर विभागामध्ये हा येतो. आता त्यानंतर मित्रांनो जो चौथा GR आहे त्यामध्ये सुद्धा गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांचाच उल्लेख आहे. तर मित्रांनो, हे सर्व GR जर तुम्हाला वाचायचे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे चारही GRची, त्या ठिकाणून तुम्ही डाउनलोड करून सविस्तरपणे बघू शकतात की तुमच्या जिल्ह्यासाठी किती पैसे आलेले आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा 88 कोटी रुपये मला दिसत आहे. 88 कोटी रुपये या ठिकाणी वाटप होणार आहे गडचिरोली व चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. ठीक आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीने हे 4 GR काढलेले आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातील पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे जिल्हे आहेत मित्रांनो, ज्या ठिकाणी नुकसान झालेलं होतं त्या सर्व जिल्ह्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहेत आणि कोणत्या जिल्ह्याला किती पैसे मिळणार ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे GR होते मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.